शाळेचा आवार रंगीत पताकाने सजवणारे विद्यार्थ्यांचे आवडते असे श्री हृदयनाथ तांबुसकर sir. Sir.
For their achievements. Now I call upon Tanishka Sujit Naik for securing first.
Anushka Banu Jaiswal, please be ready. Tulsi Ladu Gadekar, group competition, video making.
Miss Aarti Arun Kumar. In 50 meters running and first place in 100 meters running.
Miss Anshika Manoj Kumar in Rakhi making competition. Relay.
Some of his second place winner of Tennikoit Games, second place winner in Humans are two times table tennis champion, third place winner in shooting ball at state level. Parents and students to participate in competitions. Miss Nishita Premraj Rakesh Yadav. Master Lokesh Dayanand Temkar Raj.
पहिली गोष्ट, एक छोटेसे किस्से आहेत, दोन किस्से आहेत. त्यातला पहिला किस्सा, गुरुकुल पद्धती ही आपल्या सर्वांना ठाऊक आहे, कारण आपली मुलं ही आज जी घडणार आहेत किंवा याच्या अगोदर जी पिढी घडलेली आहे आणि भविष्यात ज्या काही पिढ्या घडणार आहेत, ह्या सर्व घडत आहेत ह्या फक्त शिक्षणामुळे. आणि जर याच्याकडे दुर्लक्ष झालं तर बिघडतात, घडतात आणि बिघडतात ह्या दोन्ही प्रक्रिया आहे, ह्या एकाच तत्वातनं बाहेर सरतात आणि ते म्हणजे शिक्षण आहे. आणि हे शिक्षण विद्यादानाचं काम जे आहे या कार्यात आपण आहोत. आपली भारतीय संस्कृती, शिक्षण संस्कृती ही गुरुकुल पद्धतीची शिक्षण संस्कृती आहे. आणि या गुरुकुल पद्धतीत कशा प्रकारचं शिक्षण होतं हे आपण सर्वांना माहीत आहे. साधारण 24व्या वर्षापर्यंत ही मुलं 12 वर्षाचा अवधी शिक्षण झाल्यानंतर गुरुच्या आश्रमात राहून शिकल्यानंतर ती बाहेर यायची. असाच एक गुरुकुल, असंच एक गुरुकुल, ज्या गुरुकुलातल्या शिक्षकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं तेव्हाच्या जी इव्हॅल्युएशन पॅटर्न होते, परीक्षा पद्धती जी होती ही वेगळ्या प्रकारची होती. जीवनाला सामोरं जाण्याची परीक्षा पद्धती होती आणि आजची परीक्षा पद्धती याच्यात खूप तफावत आहे. तर तालुक्याला मोठी किनारपट्टी आहे. किनारपट्टीवर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही गोष्टी घडतात, अंमली पदार्थ असतील, व्यसन असतील, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे असतील, हे तिथं आहेत एवढंच आम्ही म्हणून चालणार नाही. आमच्या गावात सुद्धा इथं त्या गोष्टी चालतायत आणि ही धडक बीचवर असेल असं आपल्याला म्हणून चालणार नाही. ते माझ्या घरात कधी येईल हे सुद्धा मला कळणार नाही. त्यामुळे मित्र हो, पालक मित्र हो, विद्यार्थी मित्र हो, या सर्वांपासून आपण सावध होणं आणि शिक्षण काय आहे, शिक्षणासाठी एक दिशा घेऊन आपण पुढे जाणं, आपण सर्वांनी एक दिशादर्शक होऊन पालकांनी त्यांचे दिशादर्शक व्हावे आणि आम्ही एका योग्य दिशेने जावं, हीच या घडी या क्षणी आपल्याला सर्वांना इच्छा अपेक्षित आहे. दुर्गा हायस्कूलच्या माध्यमातून जेवढी मुलं आहेत एवढे त्यांना मेडल्स मिळत आहेत, सर्टिफिकेट्स मिळत आहेत, बक्षिसं मिळत आहेत. खूप खूप कौतुक झालं. हे कौतुक जे आहे ते फक्त आजच्या एका दिवसाचं नाही, पूर्ण वर्षभर त्यांनी केलेल्या मेहनतीचं ते फळ आहे. आणि हे जे फळ आहे खूप कष्ट घेतल्यामुळेच आपल्याला फळ मिळतं ह्याची ही प्रचिती आहे. छोटासा उपक्रम आहे, त्याच्यातनं आपल्याला सगळ्यांना समजलेला आहे. आणि भविष्यात आपल्याला खूप मोठं व्हायचं आहे आणि भविष्यात आपल्याला खूप मोठी पदोन्नती साधायची आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र हो, असंच पदोपदी मोठं होत राहा, पदोपदी आपल्या आई वडिलांचं नाव मोठं करा. आई वडिलांचं नाव मोठं केलं ना आपल्या गावाचं नाव मोठं होणार आहे. गावाच्या नावाबरोबरच आपला समाज, आपला देश आणि पूर्ण मानव जात आहे ही मोठी होणार आहे. त्यामुळे शिक्षण हाच आपला पाया आहे, शिक्षण हीच आपली एक किल्ली आहे, जी किल्ली आपल्या उज्ज्वल भविष्याचं कुलूप खोलणार आहे. आणि तेच त्याच्यासाठी आपण सर्वांनी योग्य शिस्तीनं, कटिबद्ध पद्धतीनं आपण वावरावं, आपण काम करावं.
हा भारत देश हीच मुलं पुढे घेऊन जाणार आहे आणि म्हणूनच या मुलामध्ये राष्ट्रप्रेम जागृत करण्यासाठी आणि या मुलांचं जीवन सुखकर आणि समृद्ध करण्यासाठी प्रत्येक पालकांनी आणि शिक्षकांनी त्यांना चांगलं शिक्षण देऊन सुशिक्षित केले पाहिजे. पुस्तकी ज्ञानाबरोबरच त्यांना संस्कारमय कृतीही शिकवल्या पाहिजे आणि सुसंस्कारातून तयार झालेली मुलंच आपला हा भारत देश यशो मंदिराच्या शिखरावर घेऊन जाणार आहे. आम्हा प्रत्येक भारतीयांचं एक स्वप्न आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं सुद्धा तेच स्वप्न आहे की आपला हा भारत देश 2047 पर्यंत पूर्ण विश्वाची महासत्ता झालेला आम्हा भारतीयांना पाहायचा आहे.
आता हा स्नेहसंमेलन म्हणजे नितांत गरजेचा कार्यक्रम होऊन बसलेला आहे, कारण आज शिक्षणाबरोबरच आपल्या विद्यार्थ्यांमध्ये, मुलामध्ये कोणते गुण आहेत हे दाखवण्याचं हे एक मोठं माध्यम आहे. म्हणून प्रत्येक शाळा हे स्नेहसंमेलन मोठे उत्साहाने करतात.
मी माझ्या गावातल्या सर्व पालकांना, माझी विद्यार्थ्यांना एवढंच आवाहन करीन की आपण या सर्व मुलांना, जे विद्यार्थी इथं आपली कला दाखवतील, जे विद्यार्थ्याच्या अंगात जी कला आहे त्या कलेगुणेला आपण नक्कीच वाव द्याल आणि आपलं मुलांचं भविष्य तुम्ही बरं घडवाल अशी अपेक्षा करतो. आणि परत एकदा ज्या विद्यार्थ्यांनी इथं बक्षिसं मिळवली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
हे पालक आणि विद्यार्थ्यांनी जरा जाणून घ्यावं की आपल्याला हायस्कूल काय देतं. प्रायमरी स्कूल आणि हायस्कूल असतं ते तुमचं जीवन घडवतं. मला दुर्गा हायस्कूलने आयुष्यात जगायला शिकवलं. मी खरंच सांगतो, मला कॉलेजने शिकवलं नाही, हायर सेकंडरीने शिकवलं नाही. मी 4 विषयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे. मी आता गोवा विद्यापीठामध्ये लेक्चरर म्हणून कामही करतो सकाळी. पण हायस्कूलने जे शिकवलं तेच पुढे जगण्यासाठी उपयोगी आलं. हायस्कूलने मला काय शिकवलं? मी 85 साली 8वीमध्ये दुर्गा हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला होता. पहिल्यांदा मी भाऊदाजी लाडमध्ये 7वीपर्यंत शिकलो, नंतर 8वीमध्ये मी इकडे आलो. त्यावेळी बबन गोंडी सर आम्हाला मराठी शिकवायचे आणि मला मराठी त्यावेळी माझे वडील शिक्षक असल्याने भरपूर घरात पुस्तकं होती आणि मला वाचनाची आवड होती. ते मग या भाषेवर जर तू काम केलंस ना खूप पुढे जाशील. आणि त्यावेळी गोमंतकमध्ये एक शब्द पुढे यायचं, अर्धपान, आणि 100 रुपये बक्षीस असायचं. आणि प्रत्येक वेळेला मी जे शब्द पुढे सोडवायचो, विजेत्यामध्ये माझं नाव यायचं, पण मला 100 रुपये मिळायचे नाही. 2 वर्ष मी प्रयत्न केला, एका वर्षी मला ते बक्षीस मिळालं. मला ते चेहरा माझ्या सरांचा आजही आठवतो, बबन गोंडी सरांचा. त्यांना इतका आनंद झाला की माझ्या विद्यार्थ्यांनी 100 रुपये जिंकले. 1987 सालची ती गोष्ट आहे, म्हणजे साधारणतः 36 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्यावेळी मी ठरवलं की या गोमंतकमध्ये मी कधीतरी काम करणार. त्यावेळी ठरवलं. नंतर मला ती संधी नाही मिळाली, खूप वर्ष जावी लागली. 2003 मध्ये मी गोमंतकमध्ये आलो. पण मराठी भाषेनं मला जगण्याचा आधार दिला. जगण्याचा आधार किती दिला मी आता आकडेवारी सांगत नाही. माझे वडील ना शिक्षक होते, ते या पत्रकारितेला भिकेचे डोहाळे म्हणायचे. सरळ ते सांगायचे, तू काय कमवणार त्याच्यामध्ये, काय तुला मिळणार. म्हणून मी काय केलं की माझ्याबरोबर जी काम करणारी शिकलेली जी माणसं होती त्यांना 20 वर्षांनी मी माझ्या घरी बोलवलं आणि त्यांना विचारलं, तुमचं मासिक उत्पन्न सांगा. आणि सगळ्यात जास्त उत्पन्न पत्रकार म्हणून माझं होतं. मी आज गोव्यातला सगळ्यात जास्त वेतन घेणारा पत्रकार आहे, कारण माझी भाषा पक्की आहे, माझा अभ्यास पक्का आहे. मी अभिमानाने सांगतो की मी पैसे घेतो, मी सरकारला टॅक्स पण भरतो, त्याच्यात काही लपवण्यासारखं काय नाही.